नमस्कार फ्रेंड्स, मराठी सिरियल ॲक्टमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे राघव हा काहीतरी त्याच्या कपाटामध्ये शोधत असतो. त्याच वेळेला तिथे सिंधू येते आणि सिंधू राघवला विचारत असते, काय शोधताय? सिंधू आता राघवला विचारत असते, काय झालं आहे? त्यावर राघव म्हणत असतो, काही नाही, काय तेव्हा. आता सिंधू तिथून बाजूला येते आणि ती स्वतःच्या कपाटाजवळ येते. ती स्वतःच्या कपाटातून पुस्तकं काढत असते आणि एक बुक हे हाईटवरती ठेवलेलं असतं. तिला तेच पुस्तक हवं असतो, पण राघव काही तिला मदत करत नाही. ती हात वर करून पुस्तक काढण्याचा प्रयत्न करत असते, मात्र तिचा हात काही तिथे पोहोचत नसतो. आता राघव हा सगळं बघत असतो. राघवलाही इथे मदत हवी असते. सिंधू आता इथे विचार करत असते, यांना सुद्धा मदत हवी आहे, तरी सुद्धा हे मला मदत मागत नाहीयेत. तर इकडे राघव हा असा विचार करत असतो, सिंधूला सुद्धा ते पुस्तक हवं आहे आणि तो आता तिच्याजवळ येतो. राघव आता सिंधूला म्हणत असतो, काय हवं आहे तुला, काही मदत हवी आहे का? तरीही ती त्याला काही सांगत नाही. त्यानंतर राघव तिला वरचं जे पुस्तक असतं ते तिला काढून देतो. राघवने सिंधूला पुस्तक काढून दिल्यानंतर दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. पुन्हा कपाट बंद करत असताना सिंधूच्या हाताला लागतं. राघव हा पुन्हा सिंधूकडे येतो आणि सिंधूचा हात धरतो आणि म्हणत असतो, काय लागलंय का? सिंधू ही त्याच्याकडून हात हिसकावून घेते आणि म्हणत असते, काहीच गरज नाहीये अशी खोटी काळजी दाखवायची. असं म्हणून राघव आता तिच्याकडे बुक्स देतो. राघव म्हणत असतो, काय झालं, कुठे चालले? सिंधू आता बाहेर चाललेली असते. राघव आता पटकन तिचा हात धरतो. राघव म्हणत असतो, काय गरज काय आहे, तू आता बाहेर जाऊन दाखवणार आहेस का आपल्यामध्ये काय झालं आहे ते? सिंधू आता ऐकायला तयार नसते. राघव आता सिंधू ऐकत नसते, त्यामुळे त्याच्या कपाटातून बेडी काढतो आणि सिंधूच्या हातामध्ये घालतो आणि राघव हा सिंधूला म्हणत असतो, इकडे. त्यावर सिंधू म्हणत असते, राघव सर तुमचं हे काय चाललेलं आहे? राघव आता तिचं काहीच ऐकत नाही. तो तिला खुर्चीजवळ आणतो आणि तिला खुर्चीवर बसवतो. राघव तिला म्हणत असतो, तू इथेच बसायचं, इथून कुठे सुद्धा हलायचं नाहीयेस. सिंधू म्हणत असते, काय झालंय राघव सर, असे का वागताय तुम्ही माझ्याशी? त्यावर राघव म्हणत असतो, तू इथेच बसून राहायचं आणि तुला असंच वागायला आवडतं ना सगळ्यांशी, तू ही सगळ्यांना असाच धाकामध्ये ठेवायचा प्रयत्न करतेस ना, म्हणून मी सुद्धा तुझ्याशी असाच वागतोय. सिंधू आता मनातली मनात विचार करत असते, हे सगळं राघव सरांचं काय चाललेलं आहे, असं काय वागतायत ते माझ्याशी? राघव आता म्हणत असतो, हो ही बेडीची चावी आता माझ्याकडे राहील आणि तू इथून कोठे सुद्धा हलायचं नाहीयेस. सिंधू आता म्हणत असते, राघव सर मला सोडा, मी इथून कोठे सुद्धा हलणार नाही. राघव म्हणत असतो, तुला इथेच बसायचं आहे, मी तुला इथून कोठे सुद्धा जाऊन देणार नाहीये. आता राघव हा सिंधूच्या हाताचं लॉकअप काढतो. राघव हा आता सिंधूकडे पाहत असतो आणि म्हणत असतो, तू इथेच बसायचं आहे, इथून कुठे सुद्धा हलायचं नाहीयेस. त्यानंतर थोड्या वेळातच सिंधू ही कॉलेजला जाते आणि ती तिच्या प्रिन्सिपल सरांना भेटते. सिंधू सरांना म्हणत असते, माझी एक रिक्वेस्ट होती, माझं ॲडमिशन रत्नागिरीच्या कॉलेजला मला मिळेल का?
त्यावर सर म्हणत असतात, सिंधू काय झालं आहे, तू असा का विचार करतेस? पण तू एवढी ब्राईट स्टुडंट आहेस आणि त्यामुळेच मला कळत नाही तू अशी का बोलतेस ते, म्हणजे तू तिकडे ट्रान्सफर करून का घेतेस ते मला नाही कळत. तेवढ्यातच तिथे आता योगेश येतो आणि योगेशच्या कानावरती ही सगळी गोष्ट पडते. योगेश म्हणत असतो, काय झालं आहे सर आणि तुमचं हे सगळं बोलणं कशावरून चाललेलं आहे? त्यावर योगेश म्हणत असतो, कसली ट्रान्सफर बोलताय सर तुम्ही? त्यावर सर म्हणत असतात की तुला माहीत आहे का इजा फॅमिलीबद्दल इश्यू? त्यावर आता सरच म्हणत असतात की तिला रत्नागिरीच्या कॉलेजला ॲडमिशन करून घ्यायची आहे. योगेश म्हणत असतो, सिंधू एनी इश्यू म्हणजे घरामध्ये काही झालं आहे का? माझ्यापर्यंत अजून ती गोष्ट पोचलेली नाहीये, पण तुला काही झालं आहे का? त्यावर आता सिंधू म्हणायला लागते, नाही योगेश सर, ॲक्च्युली काय आहे, मला फक्त ट्रान्सफर हवी आहे, मला दुसरं काहीच सांगायचं नाहीये, दुसरं काही सुद्धा नाही. सिंधू आता मनातल्या मनात तिथे विचार करत असते, योगेश सरांना सांगून माझा काही मुद्दा संपणार नाही, त्यापेक्षा न सांगितलेलंच बरं. आता सिंधू ही प्रिन्सिपल सरांना म्हणत असते, प्रिन्सिपल सर प्लीज माझ्या बाजूने थोडासा विचार करा, मला ॲडमिशन भेटेल की नाही फक्त हे मला सांगा, माझ्या पर्सनल लाईफसाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे, असं सिंधू ही प्रिन्सिपल सरांना म्हणत असते आणि तिथून ती निघून जाते. सिंधू तिथून निघून गेल्यानंतर योगेश इथे मात्र विचार करू लागतो, नक्की सिंधूच्या बाबतीमध्ये काय घडलं असेल की सिंधू अशी ट्रान्सफर मागत आहे. तर इकडे आता रुक्मिणी ही देवाला दिवा लावत असते आणि ती पाया पडू लागते. तेवढ्यातच तिथे तिच्यासाठी राणी चहा घेऊन येते. आता मधू ही रुक्मिणीला म्हणत असते, मामी मी तुमच्यासाठी चहा आणला आहे आणि मला तुमची एक परमिशन हवी आहे, मला त्यांच्यासाठी एक सरप्राईज द्यायचं आहे, तुमची परमिशन आहे का? त्यावर रुक्मिणी म्हणत असते, हो आहे, तू करू शकतेस प्लॅन, पण आम्हाला यामध्ये वडू नका, तुम्ही यंग कपल आहात ना, तेवढेच एन्जॉय करा. हे ऐकल्यावरती आता राणी खुश होते आणि म्हणत असते, मी रात्री रायांच्या आवडीचं सगळं जेवण बनवणार आहे, ते खूप खुश होतील. यावर आता तिथे सिंधू येते. रुक्मिणी त्यावर म्हणत असते, हे बघा, एक सून ही पवित्र नात्याचा एवढा विचार करत आहे आणि दुसरी सून आहे ती पवित्र नातं संपवायला निघालेली आहे. असा टोमणा हा रुक्मिणी आता सिंधूला मारते आणि तिथून निघून जाते. सिंधू आता मधूला म्हणत असते, मधुताई तुम्हाला एक रिक्वेस्ट होती, तुम्ही असं काही करू नका. काय आहे ना, राया भाऊजींचं तुमच्यावरती अगदी मनापासून प्रेम आहे आणि तुम्ही त्यांच्या फिलिंगशी असं खेळू नका, प्लीज त्यांच्याबरोबर तुम्ही असं वागू नका. मधू म्हणत असते, सिंधू रायांचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे मला माहीत आहे, तू मला सांगायची गरज नाही. आणि आम्ही इतकं किती बोललो आहे, त्यांच्याशी मी किती बोलले, त्यांचं माझ्यावरती प्रेमच नाही. त्यावर सिंधू म्हणत असते, मी तुम्हाला आजच दाखवेल राया भाऊजींचं तुमच्यावर किती प्रेम आहे ते. इथे सगळी गेट टुगेदरची प्लॅनिंग झालेली असते आणि राखीही आलेली असते आणि योगेश सरांना सुद्धा बोलवलेलं असतं. सगळेजणच खुश असतात. आता राखी येते आणि रायाला बघून मिठी मारते आणि म्हणत असते, राया दादा किती दिवसांनी भेटला तू मला, खूप खुश आहे मी, असं म्हणून ती त्याला आता मिठी मारते. राखी म्हणत असते, वाव, आपण आज गेम खेळणार आहोत आणि आपण सगळे जोड्या जोड्याच आहोत. म्हणून राखी आता इथे टाळ्या वाजवायला लागते आणि म्हणत असते, आजच्या कार्यक्रमाची होस्ट कोण असणार आहे? त्यावर सगळेजण म्हणत असतात राखीताई. त्यावर राखी म्हणत असते, हो मीच आहे. राखी म्हणत असते, योगेश तू पण माझ्याबरोबर होस्टिंग करशील ना? त्यावर योगेश म्हणत असतो, हो चालेल. मग आता इथे मधू ही तिच्याकडे रागाने बघत असते आणि राखी ही सगळ्यांच्या जोड्या लावत असते. राणी तू रायासोबत उभी राहा आणि सिंधू तू राघव सोबत, रिषभ आणि रेश्मा तुम्ही दोघे एकत्र उभा राहा, असं म्हणून आता सगळेजण उभा राहतात. राखी म्हणत असते, आता मला सांगा की या सगळ्यांमध्ये माझं फेवरेट कपल कोण आहे? राखी आता म्हणत असते, माझं फेवरेट कपल आहे म्हणजे राघव आणि सिंधू. आता राघव सिंधूकडे सगळेजण बघत असतात. राखी म्हणत असते, आपला पहिला गेम आहे आपल्या नवऱ्याच्या आणि बायकोच्या आवडीनिवडी. आता इथे राखी विचारते, राणी मला तू सांग रायाच्या आवडती डिश कोणती? तेव्हा राणी म्हणत असते पुरणपोळी. आता सगळेजण म्हणत असतात बरोबर आहे. आता रायाला इथे राणीचा आवडीचा रंग विचारला जातो. त्यावर राया म्हणत असतो रेड आहे. त्यावर राणी म्हणत असते हो बरोबर आहे. आता तिची आवडती फिल्म विचारली जाते. त्यावर तो म्हणत असतो हम दिल दे चुके सनम. आता सगळे म्हणत असतात नाही ही चिटिंग आहे, राणीने तुझ्या कानामध्ये सांगितलं. सगळेजण म्हणत असतात नाही फेअर गेम खेळायचा आहे, आपण सगळेजण फेअर गेम खेळूयात. इथे राणीला आता विचारलं जातं राया दादाचा आवडता छंद कोणता आहे? तेव्हा राणी काहीच बोलत नाही. त्यावर सिंधू म्हणत असते की कसं माहीत असणार, यांना तर फक्त राघव सरांवरती डोळा ठेवायला लागतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे मधूची साडी जळालेली असते. मे बी तिने मुद्दाम साडी जाळलेली असते आणि सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. आता ती इकडे ओरडत असते, सगळेजण तिच्याकडे घाबरत बघत असतात. राया आणि राघव दोघेही तिच्याकडे धावत पळत जातात. राया हा पुढे जातो आणि तिची जी साडी जळत असते त्याच्यावरती जोरजोरात हात आपटत असतो, जेणेकरून तिची साडी जळायची थांबेल आणि तिथल्या तिथेच ती साडी जळायची स्टॉप होते. राघव दुसरं कापड घेतो आणि ती साडी त्याची आग थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. इथे सिद्ध झालेलं असतं रायाचं हे राणीवरती खूप प्रेम आहे आणि सिंधू ही राणीकडे बघत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.